खरं तर हा जो प्रकार आहे जालन्यातल्या बदनापूर शहरामध्ये घडलेला आहे आणि बदनापूरच्या CSC केंद्रांवरती, काही CSC केंद्रांवरती अगदी 20 रुपयांमध्ये मराठीची ही उत्तरपत्रिका जी आहे ती मिळत होती आणि ज्या बदनापूरमध्ये जो आहे तो परीक्षा सुरू आहे दहावीच्या विद्यार्थ्याची आणि त्या विद्यार्थ्यांना हे पुरवलं जात होतं का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर अगदी 20 रुपयांमध्ये बदनापूर शहरामध्ये मराठीची जी आहे उत्तरपत्रिका जी आहे ते मिळत होती आणि साम टीव्हीच्या प्रतिनिधींनी जी आहे ती ही उत्तरपत्रिका खरेदी केलेल्यानंतर हा सगळा प्रकार जो आहे तो समोर आलेला आहे. खरं तर जालना जिल्ह्यामध्ये 102 केंद्रावरती दहावीची परीक्षा पार पडत आहे आणि त्यापैकी बदनापूर येथे हा सगळा प्रकार उघडीस आलाय. तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर मंठा तालुक्यातल्या तळणी आणि परिसरातल्या परीक्षा केंद्रांवर देखील copy बहादरांनी तुंबळ केलेली पाहायला मिळते. त्यामुळे पोलिसांची दमछाक होताना आपल्याला मंठ्यामध्ये देखील पाहायला मिळते. त्यामुळे साम टीव्हीवर एक्सक्लुझिव्ह दोन दृश्य आहेत, एक मंठा तालुक्यातील तळणी येथील आहे आणि दुसरे बदनापूर शहरातील आहे, जिथे की मराठीच्या पेपरची उत्तरपत्रिका अगदी 20 रुपयामध्ये मिळत होते आणि हे साम टीव्हीनं महाराष्ट्राच्या समोर आणलेलं आहे. Akshay Shinde, Saam TV news, Badnapur, Jalna.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.